बाई, लेकर किती अभ्यास करतय, काय खायचंय का विचारती. टक्या.
<laughs> काय ग मम्मी?
दलिद्र, पेपर चालू आहेत आणि तू मोबाईल बघतोय.
यो, मी तर तुला येताना बघितलंच नाही. हे गबरो, मी पण खाऊ?
खा एक दोन. अरे वसाळ्या, पळीत ना जा, स्वतःचे पैसे आणून खा.
खातो की मग स्वतःच्या पैशाने. अहो, ऐकलत का? हा, बोल ना ग. अहो, दिवाळीच्या शॉपिंगची लिस्ट बनवती. सर्वात आधी काय घ्यायचं? सगळ्यात आधी होय, सगळ्यात आधी कर्ज घ्यायचं, कर्ज ले कर्ज. मम्मी, कपड्याच्या घड्या घातल्या, कुठं ठेवू?
बाळा, इथे इथं माझ्या डोक्यावर ठेव ना, डोक्यावर.
मम्मी, थोडं पैसे पाहिजे होत.
अरे, गादीच्या खाली कपाटाची चावी आहे, चावी घे, कपाट खोल आणि तिजोरीच्या आतमध्ये पैशाचं झाड लावलंय, त्या झाडाचं पैसे तोडून न्या. टका, काय करतोय बाळा? अभ्यास करतोय?
नाही ग, मोबाईल मध्ये गेम खेळतोय.
कुणाचं शिकलाय काय माहिती उलट बोलायला.
काय ही चिक चिक. अगं, टॉवेल आण ग. ओ, हा घ्या टॉवेल. काय हे पाऊस कवा पण येतोय. अहो, तुम्हाला तर पावसाळा लय आवडतो. अगं, त्याचं काय आहे, पावसाळा आणि बायको दोन्ही गोष्टी नवीन नवीन लय भारी वाटतात, पण जशा जुन्या होत्यात नुसती किरकिर आणि चिकचिक. हा, काय म्हणालात? कळते मला सगळं. चहा मागू नका अजिबात. उगाच बोललो, आता चहा पण नाही मिळायचा.